नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
केंद्रामधील पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार आणि राज्यातल्या ठाकरे फडणवीस पवार सरकारच्या सर्वसामान्य जनतेसाठीच्या साडेतीनशेहून अधिक योजना असून त्याचा लाभ तळागाळातील अनेक नागरिकांना झालेला नाही. याचा विचार करून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपा पंचायत राज आणि ग्रामविकास विभाग सुरू केला असून या योजना पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांची निवड केली आहे. यामध्ये कार्यकर्त्यांना अनेक अधिकार दिले असून कार्यकर्त्यांनी पदाचा वापर करत घरोघरी जाऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ जनतेला मिळवून द्यावा, असे आवाहन भाजपा पंचायत राज आणि ग्राम विकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालक डॉक्टर संजय पाटील यांनी व्यक्त केले. ते कोल्हापूर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आयोजित कागल तालुका पदाधिकारी निवड प्रसंगी बोलत होते. यावेळी पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष हेमंत पाटील, कागल तालुका प्रमुख प्राध्यापक शरद बोरवडेकर, शुभांगी देसाई, प्राध्यापक तुकाराम पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी हातकणंगले विधानसभा प्रमुख म्हणून राजकुमार चौगुले यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातीलही काही कार्यकर्त्यांच्या निवडी करण्यात आल्या. निवड केलेल्या कार्यकर्त्यांना यावेळी निवडपत्र देण्यात आले. याप्रसंगी रितेश राजाराम मगदूम, समाधान नारायण महातुगडे, विठ्ठल आनंदा पाटील, मधुकर तुकाराम पाटील, रणजित वसंतराव पाटील, धैर्यशील मधुकर प्रधान, जयवंत शामराव चौगुले, ऋषिराज संजय सांडुगडे, अनिकेत मुतगी, अनिल समुद्रे, विशाल चौगुले, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष बसवराज कंकणवाडी, रावसाहेब मुर्गी, बसाप्पा कुरणे, मारुती आंबी, सौ कस्तुरी उपाध्याय यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.